आज आपण एकदम धपाट्याची एकदम भारी चविष्ट रेसिपी बघणार आहोत, जी की मी ती मामाच्या गावाला जाऊन मामींकडून शिकलेली आहे. त्यासाठी मी एका ताटामध्ये मेथीची पानं, पालकाची पानं आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. छोटंसं वाटण तयार करण्यासाठी हिरवी मिरची, लसूण पाकळ्या, जिरे, धने, ओवा आणि मुलं काही कडधान्य खात नाहीत त्यामुळे मी मोड आलेली मटकीसुद्धा घालणार आहे. आता इथं पिठं समप्रमाणात घ्यायचे आहेत, वाटीच्या किंवा ग्लासच्या मापाने. गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ आणि बा ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही इथं बाजरीचं पीठसुद्धा वापरू शकता. तर इथे छोटंसं वाटण तयार करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, लसूण पाकळ्या, धने, जिरे आणि मोड आलेली मटकी पाणी न घालता आपल्याला याचं जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा, एकदम अशा पद्धतीनेच आपल्याला वाटण तयार करायचं आहे, म्हणजे ते दिसायलासुद्धा धपाट्यामध्ये छान दिसतं आणि चवीलासुद्धा छान लागतं. तर इथं पालकाची पानं जी होते ती स्वच्छ धुवून घेतले आणि त्याला आपण कांदा ज्या पद्धतीने चिरतो त्या पद्धतीनेच आपल्याला ही भाजी चिरून घ्यायची आहे. पाचवीमध्ये शिकलेली धपाट्याची रेसिपी, पण त्याला थोडंसं आगळं वेगळं वळण दिलं, कारण की मुलं आजकाल कडधान्य खात नाहीत किंवा पालेभाज्यासुद्धा खात नाहीत. तर अशा पद्धतीने त्यांना न कळता जर आपण धपाट्यामध्ये किंवा थालीपीठमध्ये अशा प्रकारे भाज्या टाकून दिल्यानंतर धपाटेसुद्धा कलरफुल दिसतात आणि त्यांनासुद्धा चव लागते. तर अशा पद्धतीने एकदम पौष्टिक धपाटे आज बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हीसुद्धा तुमची मुलं जर खात नसतील तर अशा पद्धतीने धपाट्याची रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करा. तर इथे मी सर्व पालेभाज्या कट करून घेतल्या. मोठ्या थाळ्यामध्ये किंवा कोणतंही मोठं भांडं असेल त्यामध्ये आपण जे समप्रमाणामध्ये पिठं घेतले होते ते पिठं आपल्याला त्या ताटामध्ये घालायचे आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण तयार करून ठेवलं होतं ते त्या पिठांवर घालून घ्यायचं आणि ते घातल्यानंतर आपल्याला यामध्ये जे भाज्या चिरून घेतल्या होत्या, पालक, मेथी आणि कोथिंबीर, ती सुद्धा आपल्याला एक एक करून सगळ्या भाज्या आपल्याला त्यावर घालायच्या आहेत. आता ओवा जो आहे तो हातावर थोडासा चोळून घालायचा, म्हणजे त्याचा सुगंध येतो आणि क धपाटेसुद्धा खाण्यासाठी खमंग लागतात. त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलं, हळद घातली, लाल तिखट घातलं आणि थोडंसं छान धपाटे दिसावीत म्हणून यामध्ये तीळसुद्धा घातलेला आहे. तर यामध्ये तुम्ही धने पावडरसुद्धा घालू शकता. आपण कोथिंबीर वापरलेली आहे त्यामुळे मी धने पावडर स्किप केलेली आहे. तर अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला लागलेला होता त्यामध्येच मी पाणी घालून त्याच पाण्याने मी हे धपाट्याचं पीठ मळून घेतलेलं आहे. आता पीठ मळताना आपण जास्त सैलसरही नाही आणि जास्त घट्टसरही मळायचं नाही आहे, एकदम आपल्याला मध्यम स्वरूपाचं पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे धपाटे आपल्याला थापताही येतील. आणि जर तुम्हाला लाटून जर धपाटे करायचे असतील तर तुम्ही अगदी गव्हाचं पीठ जसं चपातीसाठी मळतं त्या पद्धतीने मळायचं आणि तुम्ही हे पोळपाटावर सुद्धा लाटून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपला हा गोळा झालेला आहे तयार. त्यानंतर हातावर थोडंसं तेल घेतलं, ते सुद्धा त्या पिठाला छान पुसून घेतलं आणि हा आपला धपाटी बनवण्यासाठी धपाट्याचं पीठ तयार झालेलं आहे. तर आता जेव्हा धपाटे बनवायचे आहे ते आपण एकदम सुती कपड्यावर बनवणार आहोत. सुती कपडा एका पाण्यामध्ये ओला करून त्यावर पोळपाटावर छान पसरून त्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं. धपाट्याचं पीठ मळलेलं आहे, त्यातला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आणि कॉटनच्या कपड्यावर आपल्याला छान छानपणे बोटं उमटेपर्यंत आपल्याला छान थापून घ्यायचं आहे. आता धपाटी बनवताना छोटी मोठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. इथं मुलं खावीत म्हणून मी एकदम मध्यम आणि छान गोल गरगरीत आपले छोटेसे धपाटे थापून घेतलेले आहेत. आता हे भाजण्यासाठी आपल्याला यामध्ये छोटे छोटे असे चार पाच छिद्र करायचे आहेत, म्हणजे आपली धपाटी छान खरपूस आणि एकदम खमंग भाजली जातात. तर अशा पद्धतीने धपाटी थापून घेतल्यानंतर मी यावर थोडंसं तीळसुद्धा टाकलं आहे, म्हणजे छान दिसायला दिसतात धपाटी. त्यानंतर कॉटनच्या छोट्या कपड्यांनी मी तेलसुद्धा पुसून घेतलेलं आहे. एकदम गावच्या पद्धतीने आज धपाटी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर धपाटी जी झाली होती त्याचा कपडा घेऊन आपल्याला तव्यावर पसरून कपडा अलगद काढून घ्यायचा आहे. त्यानंतर जे छिद्र ठेवलेले आहेत त्या छिद्रामध्ये आपल्याला तेल घालायचे, म्हणजे ते तेल आतपर्यंत पोचतं आणि धपाटे आपली छान शेकली जातात. तर अशा पद्धतीने आपल्याला तेलसुद्धा लावून घ्यायचं आहे आणि खरपूस धपाटे आपली छान अलटीपलटी करून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आपले इथे छान धपाटं भाजून झालेलं आहे, आतपर्यंत छान शिजलेलं सुद्धा आहे, कच्चं राहिलेलं नाही आहे आणि दिसायला सुद्धा छान दिसतात. त्याच पद्धतीने मी सर्व धपाटे करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा नक्की धपाटे बनवून बघा आणि मुलांना एकदा टिफिनला देऊन तर बघा, मुलं सर्व टिफिन संपवून येतील. तर आता ही धपाटी खाण्यासाठी मी ताटामध्ये दही आणि घरी बनवलेलं आंब्याचं लोणचं घेतलेलं आहे, किंवा याऐवजी तुम्ही कोणतीही सुकी भाजीसुद्धा धपाट्यासोबत खाऊ शकता, खूप छान लागते. तर अशा पद्धतीने एकदम छान क्रिस्पी आणि खुसखुशीत आपली धपाटी झालेली आहेत. ते खाण्यासाठी दह्यामध्ये खूप छान लागतात. तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद.